नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या पावट्याची सुकी भाजी झटपट बनणारी कशी करायची ह्याची रेसिपी सांगणार आहे. तर अगदी झटपट तयार होते व तेवढीच खाण्यासाठी टेस्टी अशी लागते. तर वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी तडतडली की 2 कांदे आहेत तर ते छान असे बारीक कट करून घेतले होते. तर आता कांदे आपल्याला छान असे कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून 1 चमचा जिरे ही टाकायचे आहेत. जिरे फुलले की त्यानंतर इथे मी लसूण व खोबरं आहे तर ते थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, तर ते टाकायचं. त्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. त्यानंतर मी 2 टोमॅटो आहेत तर ते प्युरी करून घेतलेले होते कच्च्या टोमॅटोचे, तर तीही भाजून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा कसुरी मेथी घालून व 1-1.5 चमचे भरेल एवढं मी घरचं कांदा लसूण मसाला टाकलेला आहे व चवीनुसार मीठ टाकून छान असं परतून घ्यायचं. मसाला करपू नये यासाठी यामध्ये गरम पाणी थोडंसं ओतलेलं आहे व आता ही मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर इथे मी ओले पावटे आहेत तर ते पाण्यामध्ये मीठ टाकून शिजण्यासाठी ठेवलेले होते. तर अशा प्रकारे आधी शिजवून घेतले म्हणजे आपली भाजी पटकनही शिजते व जे ते गरम पाणी आहे तर तेही आपण यामध्ये वापरू शकता. तुम्हाला जर याची थोडीशी ग्रेव्हीदार भाजी करायची असेल तर पावटा शिजलेली जी पाणी आहे तर तेच यामध्ये टाकून छान असं ग्रेव्हीदारही भाजी करू शकता किंवा मग अशीही सुकी खाण्यासाठी खूप छान अशी लागते. तर एकदा नक्की करून पाहावं. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये पण तेवढीच टेस्टी अशी लागणारी ही भाजी होते. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व छान अशी हिरवीगार अशी कोथिंबीर पेरून घेतलेली आहे व तयार झालेली आहे आपली ओल्या पावट्याची छान अशी सुकी भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी अशी लागते. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.